Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि लास्ट व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलं की मी मोठ्या बहिणीच्या घरी आली रात्रीच आणि आंघोळ वगैरे माझी इथे झालेली आहे. आणि ही बघा आमची शौर्या, ही बघा कशी गप्पा मारते आजीशी. मी ना देवांची पूजा केली तर मस्तपैकी अशी खुर्चीवर बसून टाळ्या वाजवत होती देवाजवळ. नंतर माझ्याजवळ येऊन बसली टाळ्या वाजवत. किती म्हणजे आजकालचे छोटे छोटे मुलं किती हुशार. तोय आम्हाला मसाला करायचा आहे, तर ते तुम्ही पुढे बघणारच आहात. मग खोबरं कट करायचं काम चालू आहे. जेव्हा सगळ्या वस्तू घेईल ते सगळं मी तुम्हाला एकत्रित दाखवेल की काय किती कसं आहे. परंतु मी म्हटलं चला आपणही अक्काला मदत करू. माझे हवेने केस कपाळावर आले.
कापून घेतला खोबरं कापता कापता.
माझं खूप मोठा असं माझं विळे, मला विळीची सवय नाही, ते रक्त थांबायलाच तयार नाही. एवढं शरीरात रक्त आहे मलाही माहीत नव्हतं. तर हे बघा, हळद घेतली आहे आणि हळदीमध्ये मी माझा अंगठा ठेवला आहे. एक वाटी कट केली मी कशी बशी, त्यातही हात कापून घेतला, कारण मला नाईफ वापरते मी घरी आणि मला विळीची सवय नाही. आम्ही शेजारच्यांची डबल विळी मागवली. अक्का तर विळ्याने कट करते खोबरं आणि मला मी म्हटले मी पण करते. ती मला आधीच बोलली नको नको, म्हटलं नाही करते ना मी, आणि घेतला हात कट करून. तर आता खोबरं कट झालं की मी सगळं सामान तुम्हाला दाखवते काय काय घेतलंय आम्ही मसाला बनवण्यासाठी. शौर्या मम्मीला काम करून द्यावं याच्यासाठी शौर्याला पण असे मोबाईलवर गाणे लावून द्यावे लागतात. तर ती पटापट चेंज करते की हां मला पण येतं. आता अक्काचे खोबरं कट करून झालं, आता सुनबाई कट करते योगेश्वरी. इथे बाकीच्या वस्तू काढायचं काम चाललंय आता. या मिरच्या आहेत, या गावठी मिरच्या आहे आणि या पिशवीमध्ये आणि ह्या गोणीमध्ये ह्या कलरला थोड्या डल आहे, ह्या मस्त लाल आहे. तर ह्या 3.5 किलो मिरच्या आहे. 3.5 किलो होत्या, तर मग देठ काढल्यानंतर त्या 3 किलो असतील बुवा मिरच्या. तर 3 किलो मिरच्यांचा माझ्या बहिणीला मसाला करायचा आहे, काळा मसाला. 3 किलो मिरचीच्या मसाल्याला 2 किलो धणे. हा रेडीमेड वाळलेला कांदा आहे, हे बघा, हा 1 किलो, म्हणजे धणे 2 किलो, 1 किलो कांदा, हे दोन्ही मिळून 3 किलो आणि मिरच्या 3 किलो, तर हे 6 किलो झालं. जा जा. मसाल्यावाल्याने ही लिस्ट दिलेली, याच्यामध्ये खोबरे राजापुरी 2 किलो, तेजपत्ता जो आहे तो 300 ग्रॅम ना, दगडफूल 150 ग्रॅम, मिरे 300 ग्रॅम, बडीशोप 300 ग्रॅम, खसखस 300 ग्रॅम, सुंठ 150 ग्रॅम, त्याच्यानंतर हिंग 150 ग्रॅम, बाजा म्हणून आहे ते 150 ग्रॅम, लवंग 150 ग्रॅम आहे, त्यानंतर दालचिनी 150 ग्राम आहे, शहाजिरे 150 ग्राम आहे, त्यानंतर इथे आहे रामपत्री, ती 150 ग्राम आहे, जायफळ आहे त्याच्यामध्ये, जायपत्री 150 ग्राम आहे आणि त्यानंतर हे वेलची आहे 150 ग्रॅम, नाकेश्वर 75 ग्रॅम आहे, हळकुंड 300 ग्रॅम आहे आणि वेलदोडे हिरवे ते 75 ग्राम आहे. त्यानंतर कपूरचिनी म्हणून ते 75 ग्रॅम आहे आणि कांदा जो आहे तो 1 किलो आहे. तर इकडे ना मसालेवाले हे बघा, हे कोकणे बंधू सुका मेवा आणि गरम मसाले. त्या दुकानामध्ये आम्ही काल गेलो होतो ना कोकणे बंधू, तर त्या दुकानवाल्यांना ज्या मैत्रिणींना मसाल्याची प्रोसेस माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते, किंवा मग इकडे कसा केला जातो पद्धत इकडची आणि त्या माझी बहीण कसं करते, कारण माझ्या बहिणीचा मसाला खूप छान असतो आणि मी सुद्धा एकदा तिला बनवायला लावला होता माझा 2-3 वर्षापूर्वी, कारण तिचा मसाला खूप छान असतो. तर ते जे मसाल्याचे विक्रेते असताना त्यांना सांगायचा की आम्हाला 1 किलो मिरचीचा मसाला बांधून द्या किंवा 2 किलो जेवढा पाहिजे तेवढा. हा 3 किलो मिरचीला लागणारा गरम मसाला बांधून दिलेला आहे. ती धणे भाजण्यापासून सुरुवात करणारे अक्काबाई, थोडे थोडे करून भाजायचे का?
नाही, एक दोन वेळेस असे काय मोठं गमेलं ठेवलं.
हा, मोठं घमेलं ठेवलंय तिने, मोठं घमेलं ठेवलंय आणि दोनदा करून आता ती धणे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवावी लागते का धणे भाजताना?
हो, थोडं जास्त हो.
मीडियम टू मीडियम ना, जळायला नको धणे म्हणून.
मीडियम ठेवायचं. जळायला नको.
तर आम्ही ओट्यावरून गॅस खाली घेतलेला आहे मसाले भाजण्यासाठी. हा तेजपत्ता, हे दगडफूल, हे आहे सुंठ, त्यानंतर हे आहे जायपत्री, त्यानंतर हे आहे इथे काळी मिरी, त्यानंतर इथे आहे ही खसखस. ते किती प्रमाण आहे ते मी आधी तुम्हाला वाचून दाखवलं. त्यानंतर ही आहे मस्त हिरवी बडीशोप. त्यानंतर हे ब्राऊन कलरमध्ये मोठ्या साईजचे वेलदोडे आहे इथे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ह्या आहेत लवंग. त्यानंतर ही आहेत आपली काळी मिरी, ही एक रामपत्री आहे आणि एक जायपत्री आहे आहेत. त्यानंतर हे बघा ह्या आहेत हिरवी विलायची. त्यानंतर हे बघा हे आहे हळकुंड, याच्यामध्ये 12 जायफळ आहे. हे इथे आहे नाकेसर, हिंगाचे खडे येतात, तर हिंगाचे खडे आहेत, हे हिंग आहे. हे आहेत शहाजिरे, हे दालचिनी, हे आहे स्टारफूल. तर ह्या सगळ्या मसाल्याच्या वस्तू इथं ठेवून घेतल्या आहे. या 22 वस्तू आहे टोटल. त्याच वस्तूंमध्ये खोबरं पण आहे, पण त्या 22 वस्तू सोडून धणे आणि लाल वाळलेल्या मिरच्या. धण्यांचा खूप छान वास येतोय ग, गावठी असल्यामुळे का कोणते?
हम्म. गावठी असल्यामुळे.
हा ना, असे एवढे ब्राऊन भाजावे लागता का?
हो, मग मसाल्याचा कलर आपल्याला असं चॉकलेटी पाहिजे ना.
हा
मला असं चॉकलेटी कलरचे आपले मसाले राहते ना, त्याच्यासाठी.
हा,
हा,
हे धणे इथे भाजून झालेले आहे, डार्क ब्राऊन. आता या असा कलर होईपर्यंत हे पण धणे भाजले जाणार आहे. बरं, छान भाजले,
सेपरेट भाजते प्रत्येक वस्तू. काही थोडंसं भाजायचं, काही थोडंसं बऱ्यापैकी भाजायचं, जास्त नाही भाजायचं.
थोडं थोडं भाज.
नॉर्मल नॉर्मलच थोडंसं भाजायचं असतं.
हा का?
पण आता समज खसखस आहे, ती फक्त गरम कढईत टाकायची, 2-3 वेळेस असं उलटं पालटं करायचं आणि काढून घ्यायची लगेच.
हा, ती किती बारीक राहते ना ग.
हो, मग ते जळतं ना म्हणून.
तेल टाकल्यावर पण गिरणीत दळायला त्याला हे होतं ना.
हा का? पुढेही पदार्थ आहे, ते सगळे पदार्थ थोडा थोडा तेलाचा वापर करून एक एक करून भाजले जाणार आहेत. भाजून भाजून सगळं टाकलं जात आहे.
मोठी वेलची.
बरेचसे पदार्थ भाजले गेले. आता रामपत्री, जायपत्री भाजली जाते, थोडेसेच राहिले. आता मी इथे सुंठ थोडंसं कुटून देते तिला. तर हे बघा, ऑलमोस्ट सगळं भाजलं गेलं आहे. हे फक्त खोबरं, कांदा आणि तेजपत्ता आणि मिरच्या हे चार प्रकार राहिले भाजायचे.
खोबरं, मिरच्या आणि तेजपान राहिलं.
एक एक करून सगळं भाजलं गेलं. आणि मी नुसतं तिथे खाली बसून तिला कुठे तेजपत्ता निवडून दे, कुठे हिंग कांडून दे, जायफळ कांडून दे, गप्पा मारता मारता आमचं चाललंय असं काम.
ते काय कांदा आहे का?
आता काही खोबरं, कांदा आणि मिरच्या एवढंच भाजायचं राहिलंय, 2-3 वस्तू. इथं तेजपत्ता पण भाजला गेला थोडं थोडं तेल टाकून. आता इथे खोबरं भाजायला घेतलेलं आहे. अक्काबाईंना म्हटलं आता थोडंसं तुम्ही उठा. या छोट्या अक्काबाई आल्या, या त्यांना म्हणे आणा मी भाजते. मग त्या उठल्या, थोड्या कधीच्या बसल्या होत्या, आता त्या मोठ्या आहे आमच्यामध्ये. मग आता ही खोबरं भाजते, तर थोडंसं तेल टाकून 2 बॅचमध्ये, 2 किलो खोबरं आहे ना, तर 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहे. कांदा भाजायचं काम चालू आहे. ही बघा बबला अक्का बसली कांदा भाजायला परत.
काय ग टपूताई?
इथे खोबरं, कांदा सगळं भाजून थंड होण्यासाठी ठेवलं आहे. मसाल्यातला सगळ्यात डिफिकल्ट पार्ट माझ्या मते तो म्हणजे मिरच्या भाजणं, तो होणार आहे.
एकदम डेंजर.
मी भाजत आहे लाल मिरच्या, अजून तरी मला ठसका नाही आलाय, तोपर्यंत मी भाजत राहते. अक्काबाईने मिरच्या भाजायचं काम हाती घेतलेलं आहे. ती मिरच्या भाजते तोंडाला पदर लावून आणि मी खाली पळते. पदराने तोंड बांधून कशा भाजल्या मस्त मिरच्या. पिशवीमध्ये सगळा मसाला थंड झाल्यानंतर पॅक केला आहे आणि आता तो कांडप मिलमध्ये चाललाय दळण्यासाठी. आणि भाजलेल्या मिरच्या आणि कांदा तो पण अशा पद्धतीने गोणीमध्ये घेतला आहे आणि दळायला चाललोय आता. हा मसाला कांडप मिलमध्ये याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत दळण्यासाठी. तर कांडप मिलमध्ये गेल्यानंतर हा बघा, हा भाजून आणलेला मसाला त्या भाऊंनी त्या गिरणीमध्ये असा ओतला. आणि अक्का माझ्या आधी पोचली होती, तिच्या दोन्ही मुलांनी आम्हाला दोघींना सोडलं. तर भाजलेल्या ज्या मिरच्या आहेत त्याचा त्यांनी या गिरणीमध्ये टाकूनच त्याची ऑलरेडी पावडर केली आहे. ते बघा, ते भाऊ तुम्हाला सगळ्यांना हाय करताय. तर इथे एक भाजलेला कांदा जो वेगळा आणला होता तो त्यांनी बाकीच्या भाजलेल्या मसाल्यावरती सोडून दिला. परंतु आपण ते घरून सेपरेट सेपरेटच न्यायचं नाही का, त्यांच्या पद्धतीने ते करून घेतात. हे बघा, ते काय 5 मिनिटाचं काम होतं, 5 मिनिटात ते दळलं गेलं. आणि इकडे त्यांच्या वाईफ कांडप मिल चालवत आहे. खोबरं पण आपल्याला वेगळंच न्यावं लागतं. तो डब्बा ते परत एकदा वरून टाकतील, म्हणजे ते दोनदा ग्राइंड करता, म्हणजे छान असं बारीक ग्राइंड झालं पाहिजे.
आणि दोघं हजबंड वाईफ बिचारे दिवसभर हे काम करतात, आमच्याच समाजाचे आहेत ते. इतका ठसका होत होता तिथे की उभं राहणं मुश्किल होतं. हे बघा, दोन डब्यांमध्ये, एका डब्यामध्ये मिरची जी भाजून आणली होती तिची पावडर होती, मिरची पावडर आणि बाकी गरम मसाल्याची पावडर एका डब्यात.
हा ना, तिनेच भाजला, तूच भाजला ना.
तर आता कांडप मिलमध्ये दोन्ही एकत्र टाकण्यात आलं आणि ते कांडप सुरू केल्यानंतर जे आम्ही 2 किलो खोबरं नेलेलं आहे भाजून, ते आता वेगळं, आता ताईंच्या मागे आहे त्याची गिरणी.
हो ना? छान भाजलं.
हे बघा, हे भाजलेलं खोबरं ताईंनी इथे टाकलं. आम्ही किसलं नाही, कारण किसण्यामध्ये फार वेळ लागतो. तर चकत्या करून नेलं तरी चालतं. काही बायका किसून आणता, पण आम्ही असं चकत्या केल्या आणि त्या छान अशा भाजून घेतल्या. तर त्या त्यांनी टाकल्या आणि ते एकदम असं बारीक दळलं जातं छान असं. आणि ते पूर्ण व्यवस्थित दळलं गेल्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता, असं ते दळलं जातं. आणि ते सेपरेट त्याआधी इथे दळून घेता, म्हणून आपल्याला असं सांगितलं जातं की तुम्ही खोबरं आणताना वेगळं आणा, एकत्र करून नका नेऊ. जेव्हा ते दळलं जातं त्या ते गिरणीचं ते खोलून आतमध्ये जेवढं पण खोबरं आहे सगळं व्यवस्थित काढून घेता. आणि इथे जिथे गरम मसाला आणि मिरची पावडर कांडली जाते त्याच्यामध्येच त्यांनी ते बारीक दळून घेतलेलं खोबरं ॲड केलं आणि छान असं ते व्यवस्थित मस्त कांडून घेता. तर कांडप मिल आहे ही, जसं की आधी तुम्ही बघितलं, आधी गिरणीसारखं दळून घेतलं आणि मसाला आता कांडला जातोय छान असा.
आणि समोर मसाला दळला जातोय आणि आम्ही इथे बसलोय. या बघा, माझ्या समोर मावशी बसल्या आहे, त्यांची सून मूल मसाला दळता आणि आम्ही इथे ओट्यावर बसून गप्पा मारतोय मसाला दळून होईपर्यंत, कांडून होईपर्यंत.
तर इथे हा मसाला कांडून दळून झालेला आहे. हा आता मोजला जाईल ना?
हो.
किती भरेल वगैरे?
11 किलो.
11 किलो. 3 किलो मिरचीचा मसाला 11 किलो भरलेला आहे रेडी होऊन. हे बघा, 11 किलो मसाला जो की 3 किलो मिरच्यांचा दळून भरलेला आहे. तर तो आता गरम गरम आहे ना, मग त्याला थोडीशी हवा वगैरे लागायला घमिल्यामध्ये काढते अक्का. तर हा बघा, हा मसाला किती छान आणि वास तर एवढा छान येतोय ना गं, खूप छान येतोय मसाल्याचा वास. जर माझा व्हिडिओ बघून कोणी जर कमेंट केले की विकत मिळेल का मसाला, <laughs> तर मग देशील का?
आता हा तर मी माझ्यासाठी केलंय, घरच्यासाठी. पण देईन मी, मागितला तर मग मला दुसरा बनवल.
कोणाला पाहिजे असला तर देशील ना?
हो, हाच देईल मग, असंच बनवेल मी परत दुसरा.
हां, म्हणजे हाच दे आणि मग नंतर म्हणजे बघू कोणा. आणि काय किलो कसा भाव राहील?
800 रुपये किलो.
800 रुपये किलो का?
800, 900, तर मी 800 देईल.
हो. तर हे बघा, मसाला तुम्ही बघू शकता, मसाल्याचा कलर खूप छान आहे, वास तर एवढा छान येतोय. मिरची सुद्धा आहे ना, लाल मिरची?
हो, लाल मिरची.
ती कशी 500 रुपये किलो ना? लाल मिरची 500 रुपये किलो आणि काळा मसाला 800 रुपये किलो. हा मसाला एक वर्ष काय, 2 वर्ष काय, जेवढा जुना होतो तेवढा छान राहतो. 2-3 वर्ष एकदम छान राहतो. भारतीताई, तुमचा भाव फिक्स आहे का? काही डिस्काउंट माझ्या व्ह्युअर्सला मिळणार आहे?
आता सुरुवात आहे ना, समजा आलं कोणी मागितला तर मग 50 कमी करेल, सुरुवात आहे म्हणून.
हां, 750ने. हां.
750ने देईल, मग नंतर तर बघू नंतर.
दुसऱ्यांदी करू तेव्हा.
हां.
बरं, चला, माझ्या व्ह्युअर्ससाठी स्पेशल ऑफर आहे. तुम्हाला 750 रुपये किलोने हा मसाला मिळणार आहे. तर ज्यांना कुणाला पाहिजे, मी स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्या नंबरला फोन करा आणि तुम्हाला मसाला मिळून जाईल. तुम्ही इथे बघू शकता मसाल्याचा कलर कसा आला आहे भाजीला. हे बघा, आता भाजी उकळेलच आणि वास पण खूप छान येतोय आणि तितकीच छान त्याची चव देखील लागणार आहे. I know की मार्केटमध्ये काळा मसाला, लाल मिरची पावडर हेच काय पण सगळ्या प्रकारचे मसाले मिळतात, परंतु आपल्याला नाही माहिती की ते कसे बनवलेले असतात. लोक पैशांसाठी काही पण करतात, आर्टिफिशियल कलरचा यूज करतात, केमिकल यूज करतात. तर आपल्या हेल्थ ही आपली वेल्थ असते, आपली शरीर संपत्ती हीच खरी संपत्ती असते. तर असे केमिकलयुक्त मिरची मसाले वापरण्यापेक्षा आपण असे घरगुती बनवलेले मिरची मसाले वापरले तर नक्कीच आपल्याला छान टेस्ट देखील मिळणार आहे आणि आपल्या हेल्थशी आपल्याला कुठलंच कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही. तुम्ही कुठूनही घ्या, परंतु घरगुती बनवले जाणारे मिरची मसाले घ्या, असंच मी तुम्हाला सांगेल. तर हा जर मिरची मसाला तुम्हाला घ्यायचा असेल, स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही मिरची मसाले घेऊ शकता. Thank you.